यानंतर भिक्षू संघाचं प्रवचन होणार आहे, पण तत्पूर्वी आज
मी आलो 2 मिनिटात.
हिरानंदनी या परिसरामध्ये जे बुद्ध विहारामध्ये आपण जमलेलो आहोत, जय भीमनगर बुद्ध विहार, या जय भीमनगर बुद्ध विहारामध्ये ही धार्मिक चळवळ जर उभारली असेल तर ते केवळ आणि केवळ आपले गुरुवर्य पूज्य भिक्खू विशांतबोधी महाथेरो यांच्यामुळे. भंतेजींचे काम कार्य या महाराष्ट्रातील सर्व उपासक उपासिकांना माहितीच आहे, तरी पण एकदा तुम्हाला थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. औरंगाबाद बुद्ध लेणीच्या पायथ्याशी लाखो लोकांना एकत्र बसण्याची व्यवस्था औरंगाबाद बुद्ध लेणीच्या पायथ्याशी 110 एकरची जागा आहे, जे की महाराष्ट्रामध्ये कुठेही एवढी जागा नाही. आणि ती जागा जर 110 एकरची जागा जर कोणामुळे राहिली असेल तर ते पूजनीय भिक्खू विशांतबोधी महाथेरो आपल्या गुरुवर्यामुळे. बुद्धलेणीचा फार मोठा संघर्ष आहे. गेल्या मागच्या 2-3 महिन्या अगोदर भंतेजींच्या अध्यक्षतेखाली 5 ते 7 लाख लोकांच्या संख्येनं उपासक एकत्र झाले आणि मोठा महामोर्चा निघाला होता. त्याचबरोबर भंतेजींनी महाराष्ट्रामधून जाणाऱ्या उपासक उपासिकांसाठी बुद्धगया या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केलेली आहे. आताच मगाशी मला उपासक मोहिते यांचा फोन आला होता की मला बुद्धगयाला जायचं आहे, पण तिथे राहू कुठं? तर त्यांना बोललो की भंतेजींनी आपल्या गुरुवरांनी त्या ठिकाणी सेंटर उभारलेलं आहे, जवळपास 300 लोक राहतील अशी व्यवस्था केलेली आहे. जेव्हा कधीही तुमच्या मनामध्ये आलं की मला बुद्धगयाला जायचं तर तुम्ही घरच्यासारखं बुद्धगयाला जाऊ शकता, तिथे राहायची व्यवस्था आहे. भंतेजींनी तिथे सुंदर बिल्डिंग, 3 माळ्याची बिल्डिंग उभी केलेली आहे ते फक्त आपल्यासाठी. तर त्यांना सुद्धा या मधून संदेश देतो की आपण चिंता करू नका, बुद्धगयाला जायचं असेल तर नक्की आम्हाला संपर्क करा. ते सेंटर भंतेजींनी उभारलेलं आहे. आणि या ठिकाणी जे बुद्ध विहारामध्ये आपण इतक्या संख्येने एकत्र आलो तर हे सर्व भंतेच्या कार्यामुळे. तर असं गुरुवर्य पूज्य भिक्खू विशांतबोधी महाथेरो यांचा सन्मान त्यांचे सर्व शिष्यगण आणि आपल्या सर्वांच्या वतीनं करत आहेत. भंतेने तो सन्मान स्वीकारावा.
त्याचबरोबर त्यांच्या बाजूला बसलेले पूजनीय भदंत इंदुवंशी महाथेरो यांचा सुद्धा सन्मान होत आहे. सर्वांनी म्हणा साधू साधू साधू.
सर्वांना मोठ्या आवाजात म्हणायचं आहे, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा.
थांबा ना एक मिनिट, व्हिडिओ चालू आहे तिथं.
आई थोडं बाजूला व्हिडिओ चालू आहे.
खाली बसले.